Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, जिथे फक्त आणि फक्त यशाचीच तयारी असते आणि त्याच प्लॅटफॉर्मवर आज तुम्ही आला आहात. या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या पदासंबंधीचे आवश्यक असणारे इंग्रजी व्याकरणाचे अतिमहत्त्वाचे PYQ प्रश्न अभ्यासणार आहे आणि तेही फुल डिटेलमध्ये. प्रत्येक प्रश्नाचे मराठीमध्ये विश्लेषण केलेले आहे. कोणते उत्तर बरोबर बरोबर आहे तर का बरोबर, मग बाकीचे पर्याय चुकीचे आहेत तर का चुकीचे, अशा पद्धतीने विश्लेषण आपण केलेले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आणि ही व्हिडिओ सिरीज तुम्हाला हजारो स्पर्धकांपेक्षा वेगळी ठरवेल. बाकीच्यांपेक्षा 100 पावले तुम्ही नेहमीच पुढे असणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही व्हिडिओ सिरीज जास्तीत जास्त वेळा रिवाइज करायची आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न आणि या व्हिडिओ सिरीजमधील हा दुसरा व्हिडिओ आहे हे लक्षात घ्या मित्रांनो. यापूर्वी देखील आपण अशा पद्धतीचा पहिला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर तो देखील तुम्ही पहा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेले आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ तुम्ही पहा. ओके, चला आता या प्रश्नाला सुरुवात करूया. पहा, one word substitution. Okay, the soldier got down from the horse and saluted his commander. Okay, आता या वाक्याला एक शब्दात पर्याय निवडायचा आहे. ओके, आता वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणजे एक एक शब्द आपल्याला या वाक्यासाठी निवडायचा आहे, तर ते कोणता असेल? अडायटेड, अलाइन्ड, अबँडन्ड, असेंडेंट. तर पहा, पहिला पर्याय आहे अलाइटेड. अलाइटेड म्हणजे कुठल्याही वाहन, घोडा, बस, ट्रेन इत्यादीवरून खाली उतरणे म्हणजेच अलाइटेड. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, अलाइटेड. ओके, येथे सैनिक घोड्यावरून खाली उतरतो म्हणून अलाइटेड हेच योग्य एक असा शब्द पर्याय बरोबर आहे. ओके, त्यामुळे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1. तरीही आपण खालचे पर्याय अभ्यासू. पहा, अलाइन्ड. अलाइन म्हणजे गोष्टी एक सरळ रेषेत लावणे, म्हणजे अलाइन म्हणजे एका गोष्टीत सर्व, एका लाईनमध्ये, एका ओळीमध्ये सर्व गोष्टी लावणे. ओके, म्हणजे जर उदाहरण द्यायचं झालं तर पहा, he aligned the bottles on the shelf. Okay, म्हणजे एका क्रमबद्ध ओळीमध्ये सरळ रेषेमध्ये लावणे. ओके, त्यानंतर अबांडेड. अबांडेड म्हणजे एखादी गोष्ट कायमची सोडून देणे, म्हणजे पहा एखादी गोष्ट एखादी व्यक्ती कायमची सोडून देणे. पहा, ही अबँडॉन्ड the mission म्हणजे त्यानं ते मिशन सोडून दिलं असं. ओके, त्यानंतर पहा असेंडिंग, असेंडेड. असेंडेड म्हणजे काय? तर पहा, असेंडेड म्हणजे वर चढणे. म्हणजे उदाहरणार्थ काय सांगता येईल? He ascended the stairs, he ascended the stairs. Okay, येथे खाली उतरणे अपेक्षित नाहीये. ओके, हे लक्षात ठेवा. असेंडेड म्हणजे वर चढणे, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा मित्रांनो, हा तर झाला दुसरा भाग. यापूर्वी आपण पहिला भाग अपलोड केलेला आहे. त्यासोबतच आपण जे मुद्रांक विभाग आहे, जे मुद्रांक विभागाशी जे महत्वाचे प्रश्न बनतायत त्याचा देखील आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो आपल्या स्मार्ट एक्झाम यूट्यूब चॅनलवर आहे. आणि यासोबतच आपण एक GKचा जबरदस्त व्हिडिओ बनवलेला आहे, एक जबरदस्त व्हिडिओ बनवलेला आहे, फुल डिटेलमध्ये घेतलेले, जे परीक्षाभिमुख GK आहे तेच आपण तिथे घेतलेले, त्याचा देखील आपण व्हिडिओ बनवला आहे. तो देखील आपल्या स्मार्ट एक्झाम यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो जरी व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पहा. त्याची लिंक इथे I button आणि इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन ते तुम्ही सगळे व्हिडिओ पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. ओके, आणि एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, GK साठी आपण 1000 वन लाईनर प्रश्नांची PDF बनवलेली आहे. म्हणजे जी तुमची परीक्षा आहे कोणत्या शिपाई पदाची, मग शिपाई पदासाठी कोणती लेवल आहे, 10th level. मग तशीच SSC लेवलवर फोकस करून आपल्या टीमने 1000 GK one लाईनरची PDF बनवलेली आहे. ओके, ती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचे. आणि यासाठी एकदम माफक फीस ठेवलेली आपण मित्रांनो, फक्त 49 रुपीज फी ठेवली. ती 49 रुपीज या नंबरवर तुम्हाला पे करायचे आणि याच नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचे, लगेच तुम्हाला ती PDF पाठवली जाईल. त्यामधलेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये दिसणार आहेत, कारण त्यामध्ये आपण सर्वच जगातील पहिले, भारतातील पहिले, जनक, शोधक, उपकरणे या प्रकारचे जे सर्व प्रश्न तुमच्या शिपाई पदासाठी विचारणार आहेत तेच प्रश्न आपण तिथे कव्हर केले. त्यामुळे कमी वेळात तुमचा जास्त स्टडी होणार आहे आणि ती PDF जेवढी तुम्ही जास्त रिवाइज कराल त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. आर्टिकल यूज करायचं, ए अँड the article हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. Dash dash children were playing near dash dash river when one of them lost his balance and fell. Okay, आता the an, a, no word, no word, तर काय आपण इथं यूज करू शकतो? पहा, चिल्ड्रनच्या पुढं कधी पण काय असतं, द, म्हणजे विशिष्ट मुलांचा उल्लेख केलेला आहे, विशिष्ट मुलं आहेत, चिल्ड्रन वेअर प्लेईंग. ओके, म्हणून इथं काय येणार, द येणार. The children were playing near the river, near the river, विशिष्ट नदी आहे ज्याबद्दल दोघांनाही माहिती आहे, रिव्हर आहे, the river. Okay, मग The use होणार, बरोबर, विशिष्ट नदी असल्यामुळे, म्हणून दोन्ही ठिकाणी द लागणं आवश्यक आहे. ओके, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 the. The. Okay, आता ऑप्शन पहा 2, the an. An फक्त कशासाठी असतंय? सिंग्युलर नाउन, सिंग्युलर नाउन्ससाठी वापरतात आणि त्या नाउनच्या सुरुवातीला आवाज वोवेल असायला, वोवेल असेल तरच त्यावेळी ॲन वापरतात. आणि रिव्हर हा काय कॉन्स्टंट म्हणजे कन्सोनंट आहे, तो व्यंजन आहे. रिव्हरचा आर काय आहे? व्यंजन, म्हणून तिथे ॲन येणार नाही, बरोबर. त्यानंतर ए काय आहे तर ए सिंग्युलर नाउनसाठी वापरतात, सिंग्युलर नाउन. ओके, मग चिल्ड्रन, चिल्ड्रन इथं सिंग्युलर आहे का? चिल्ड्रन काय आहे? प्लुरल, अनेक वचने. ए फक्त एक वचनासाठी वापरतात आणि प्लुरल चिल्ड्रन अनेक वचने आहेत, म्हणून तिथं ए येणार नाही, म्हणून हा देखील कट आहे आणि हे चुकीचेच कंटेक्स्ट आहेत. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, प्रोनाउन्स वापरायचं आहे. My friend dash dash leg was fractured has recovered now. Okay, चला, माय फ्रेंड which येईल का? Which, which, which कशासाठी वापरतात? व्हिच हे वस्तूंकरिता वापरतात, वस्तूंकरिता. व्हिच व्यक्तींसाठी हे वापरत नाहीत. ओके, म्हणून व्हिच गेलं. त्यानंतर वूम, वूम कधी वापरतात? ऑब्जेक्टिव्ह केससाठी, जे ऑब्जेक्टिव्ह केस आहेत, ऑब्जेक्टिव्ह केस साठी वापरतात. आता तुम्हाला कळतंय ऑब्जेक्टिव्ह केस म्हणजे. चला उदाहरण देतो पहा. To whom are you speaking, तू कोणाशी बोलत आहेस, अशा वाक्यांमध्ये वूम वापरतात. ओके, त्यानंतर वूज, वूज कधी वापरतात तर मालकी दर्शवणे, म्हणजे जसं पजेसिव्ह प्रोनाऊन आहे, पजेसिव्ह, पजेसिव्ह जेव्हा प्रोनाऊन आहे तेव्हा वूज वापरतात. मग इथे आहे का बरोबर? तर पहा, my friend whose leg was fractured has covered now. Okay, मालकी दर्शवते म्हणून हे बरोबर बसलेलं आहे, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 वूज. Okay right. त्यानंतर हू कधी वापरतात पहा, हू हे व्यक्तीसाठी वापरतात, सब्जेक्ट म्हणून वापरतात. ओके, सब्जेक्ट व्यक्तीसाठी सब्जेक्ट हे म्हणून वापरतात, पण इथं काय आहे? मालकी आहे, म्हणून हू इथे येणार नाही. ओके, म्हणून my friend whose leg was fractured has recovered now हे वाक्य बरोबर झाले. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, select the most appropriate meaning of the given idiom end in smoke. या इडियमचा अर्थ सांगायचा end in smoke, end in smoke. Okay, या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे तर शेवटी शेवटी निष्फळ होणे, म्हणजे सगळं केलं तरी काय निष्पन्न झालं नाही. ओके, मग जर उदाहरण द्यायचं झालं तर all our efforts ended in smoke. Okay, म्हणजे आपल्या सर्व प्रयत्नांचा काहीच उपयोग झाला नाही अशा पद्धतीने, बरोबर. मग आता पर्याय पाहूया. टू परफॉर्म मॅजिक ट्रिक्स, जादू करणे, काही संबंध आहे का? नाही. To disappear from view. Okay, to disappear from view हे शाब्दिक आहे, शाब्दिक अर्थाशी जुळते, पण मूळ वाक्यप्रचाराचा हा अर्थ नाही, बरोबर. त्यानंतर to have no positive result, बरोबर, कोणताही पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला नाही, हे एकदम बरोबर बसते, म्हणजे सगळं निष्फळ झाले, बरोबर. To have no positive result, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, to have no positive result, म्हणजेच काय तर काहीही निष्पन्न नाही झालेलं, सगळे निगेटिव्ह रिझल्ट आलेत. ओके, आणि जर बोटलं तर चौथा पर्याय बघूया, टू कम्प्लीट सक्सेसफुली, पूर्ण सक्सेस झालंय, निष्फळ नाही झालं, सक्सेस झालं, म्हणून हे विरुद्धार्थी आहे, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया, Select the most appropriate meaning of the given idiom. Okay, give ear to या इडियमचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. गिव्ह इयर टू म्हणजे काय तर लक्षपूर्वक ऐकणे, लक्षपूर्वक ऐकणे किंवा कान देऊन ऐकणे म्हणजे गिव्ह इयर टू. ओके, आता जर तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर काय उदाहरण आपण देऊ शकतो बघा. ओके ओके चला, the king gave ear to the ministers. Okay, हे त्याचं झालं उदाहरण, बरोबर. राजाने मंत्र्याचे म्हणणे नीट ऐकले, बरोबर. ओके, आता ऑप्शन मध्ये नीट ऐकले, ओके, म्हणजेच काय तर व्यवस्थित ऐकले. मग ऑप्शन मध्ये लिसन केअरफुली ऐकलं हो, मग योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हेच आहे ना, लक्ष देऊन ऐकणे, लक्षपूर्वक ऐकणे म्हणजेच लिसन केअरफुली आहे ना, खाली बघायची गरज नाहीये तरी आपण खाली पाहूया. Okay, hear secrets, hear secrets ही फ्रेज लिसन केअरफुली पेक्षा वेगळी आणि मर्यादित वाटते म्हणून ती नाहीये. स्प्रेड रुमर्स म्हणजे काय, रुमर्स म्हणजे काय असतंय मित्रांनो, अफवा म्हणजे, आणि स्प्रेड म्हणजे पसरवणे, मग अफवा पसरवणे याचा काय अर्थ आहे, उलट अर्थ आहे. ओके, आणि शेअर इन्फॉर्मेशन, शेअर इन्फॉर्मेशन ऐकण्याऐवजी इथं काय दिलेलं आहे, इथं ऐकायचं काहीच नाही, इथं उलट दिलंय आहे माहिती देणे, त्यामुळे हा देखील चुकीचा आहे, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 लिसन केअरफुली. त्यानंतर समोरचा प्रश्न, पहा, आर्टिकल यूज करायचा आहे. Dash dash honorary degree was conferred on the actor for his contribution to cinema. Okay, honorary. पहा, आता इथे व्यवस्थित लक्षात घ्या, ऑनररी शब्दाचा उच्चार ऑनररी पासून सुरू होत आहे, म्हणजेच कशापासून? वोवेल पासून. ओके, वोवेल म्हणजेच मराठीमध्ये कशा? स्वर. मग मी तुम्हाला मगाशी काय सांगितलं, जिथे स्वर वोवेलने शब्दाचा उच्चार सुरू होतोय तिथे आपल्याला काय वापरायचंय? ए अँड the पैकी काय वापरायचंय? अँड. मग इथेच पहा, डायरेक्ट प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3. बाकीचं काय बघायची गरज आहे का? तर नाहीये. तर हे पण आपण पाहूया. एक आहे, हे व्यंजनासाठी वापरतात, कॉन्सोनंटसाठी. मग ऑनररी नाहीये, नो वर्ड ते तर येतच नाही. आणि द काय आहे तर विशिष्ट संदर्भ असल्यासच द वापरतात, युनिक वस्तूसाठी द वापरतात, म्हणून द देखील इथे कट आहे. युनिकसाठी द वापरतात म्हणून कट आहे. आणि ए कधी वापरतात? कन्सोनंट साऊंडसाठी अ वापरतात. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, अँटोनिम म्हणजेच विरुद्धार्थी शब्द पाहायचा आहे. ॲलिनेटचा विरुद्धार्थी शब्द. Okay, select the most appropriate antonym of the word alienate. Okay, विरुद्धार्थी शब्द ॲलिनेटचा सांगायचा आहे. आता ॲलिनेट म्हणजे पहिल्यांदा आपल्याला येणं जरुरी आहे. ॲलिनेट म्हणजे काय तर कोणाला दूर करणे. ओके, कोणाला म्हणजे कोणाला पण, किंवा परक करणे, परके करणे, दूर करणे आपल्यापासून किंवा आपल्यापासून परके करणे. ओके, मग त्याचा विरुद्धार्थी शब्द काय येईल तर एकत्र करणे, एकत्र करणे, मैत्री प्रस्थापित करणे म्हणजेच काय तर कंबाईन. पहा, पहिलाच पर्याय योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 कंबाईन म्हणजेच एकत्र करणे, मैत्री करणे. आणि ऑप्शन मध्ये देखील पाहूया मग तरी पण डायव्हर्स काय आहे तर संबंध तोडणे, संबंध तोडणे म्हणजे डायव्हर्स आहे. ओके, त्यानंतर इनहॅबिट म्हणजे काय? इनहॅबिट म्हणजे रहिवासी, इनहॅबिट म्हणजे रहिवासी असणे. ओके, आणि विड्रॉ, विड्रॉ म्हणजे काढून घेणे, मागे घेणे. ओके, आपण पैसे विड्रॉ घेतो, मागे घेतो, काढून घेतो. ओके, ॲलिनेटचा अर्थ आहे का, म्हणजे ॲलिनेटचा जवळचा अर्थ आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, हा समान अर्थ, विड्रॉ मागे घेणे हा सिनॉनिम्स होतोय, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न, पहा, प्रीपोजिशन यूज करायचंय. Have you dispose dash dash your old school books. Okay, preposition कोणतं येईल? Out, with, of, by. तर पहा, have you disposed, क्रियापद काय आहे? डिस्पोज. तर नेहमी डिस्पोज नंतर नेहमी ऑफ या प्रिपोजिशनचा वापर करायचा असतो, हा नियम लक्षात ठेवा. ओके, डिस्पोज या क्रियापदानंतर ऑफ या प्रिपोजिशनचा वापर होतो. म्हणजे जेव्हा आपण एखाद्या वस्तूचा संपवतो किंवा विकतो यासारख्या अर्थाने उपयोग करतो तिथे. ओके, मग योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, of, disposed of. You have you disposed of your old school books. Okay, असा अर्थ होतोय. आणि आउट काय तर डिस्पोज आउट अशा वाक्यरचना वापरली जात नाही. विथ वापरल्यास चुकीचा अर्थ होतोय. आणि बाय, बाय हे प्रीपोजिशन मुख्यतः माध्यम दर्शवतं. म्हणजे काय तर बाय ट्रेन, कसा आला? बाय ट्रेन, बाय हिम या पद्धतीने. ओके, त्यामुळं बाय देखील नाहीये. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा मित्रांनो, किती व्यवस्थित आणि केअरफुली आपण हे सर्व प्रश्न पाहतोय. जर हा डाटा, हे क्वेश्चन्स तुम्हाला आवडले असतील तर कमेंट लाईक करायला विसरू नका, लगेच लाईक करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाय तर खाली येस म्हणून कमेंट करा. ओके, मी तुम्हाला क्वेश्चन विचारतोय, तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाय का मित्रांनो? जर आवडला असेल, ही मेहनत आमच्या टीमची तुम्हाला आवडली असेल तर खाली येस म्हणून कमेंट करा. ओके, चला, स्पेलिंग एरर आयडेंटिफिकेशन म्हणजे चुकीचं स्पेलिंग आपल्याला सांगायचं. ओके, आता पहा, I found my friend lying unconscious on the ground during the morning assembly. आता चुकीचं स्पेलिंग पहा, अनकॉन्शियस, हे अनकॉन्शियसचं स्पेलिंग आहे का मित्रांनो? ओके, तर अनकॉन्शियस म्हणजे पहिलं काय आहे ते आपल्याला माहीत असायला हवं. अनकॉन्शियस म्हणजे काय तर शुद्ध हरपलेला, शुद्ध हरपलेला किंवा अचेतन म्हणजे अनकॉन्शियस. आणि त्याचं राईट स्पेलिंग काय आहे मित्रांनो? तर right spelling unconscious. Okay, unconscious हे त्याचं राईट स्पेलिंग आहे. ओके, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, लाईंग अनकॉन्शियस. ओके, म्हणजेच शुद्ध हरपलेला. आता ऑप्शनमध्ये पहा, the morning assembly शुद्ध आहे वाक्य, I found my friend शुद्ध आहे. Okay, on the ground during हे देखील शुद्ध आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, स्पेलिंग एरर आहे इथे देखील. In my opinion you have the qualification to pursue a career in fine arts. Okay, काय आहे तर क्वालिफिकेशन बरोबर, परस्यू, परस्यू मध्ये काय आहे तर परस्यू हे चुकीचं स्पेलिंग आहे बरोबर. तर योग्य स्पेलिंग काय असतंय परस्यूचं?
स्यू हे त्याचं योग्य स्पेलिंग आहे. ओके, परस्यू म्हणजे काय असतंय तर पाठपुरावा. परस्यू म्हणजे पाठपुरावा करणे, ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न करणे म्हणजेच परस्यू. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, to pursue a career. Okay, हे चुकीचं आहे. त्यानंतर you have the qualification हे देखील चुकीचं आहे. इन my opinion सामान्य वाक्यप्रचार आहे. इन फाईन आर्ट्स हे देखील शुद्ध आहे. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, one word substitution. Okay, when I was abroad I had a strong desire for home cooked food. J underline word आहे अ स्ट्रॉंग डिझायर, यासाठी आपल्याला वन वर्ड सबस्टिट्यूशन सांगायचं आहे. अ स्ट्रॉंग डिझायर म्हणजे तीव्र इच्छा, बरोबर, म्हणजे तीव्र इच्छा असणे म्हणजेच काय तर क्रॅविंग. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, क्रॅविंग. क्रॅविंग म्हणजेच जर वाक्यप्रचार उदाहरण द्यायचं झालं तर she had a craving for sweets during pregnancy. Okay, म्हणजे स्वीट्स खाण्यासाठी तीव्र इच्छा झाली, तगमग करत होती. ओके, त्यानंतर ऑप्शन देखील पाहूया. टॅलेंट, टॅलेंट काय तर कौशल्य, कौशल्य किंवा गुण, गुण म्हणजे टॅलेंट. ओके, हंगर काय? हंगर म्हणजे भूक लागणे, बरोबर, भूक दर्शवते हंगर, कोणत्याही गोष्टीची तीव्र ओढ. ओके, आणि लिंकिंग, लिंकिंग म्हणजे काय तर सामान्य आवड, लिंक म्हणजे सामान्य आवड. ओके, तर पहा मित्रांनो किती फुल डिटेल आणि फुल इन्फॉर्मेटिव्ह हे व्हिडिओ आपण बनवतोय आणि अशाच प्रकारचे आपण GK चा व्हिडिओ बनवलेला आहे, फुल धमाकेदार व्हिडिओ आहे. त्याची लिंक मी तुम्हाला I button आणि इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. त्याचा परीक्षेमध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. त्या प्रश्नांपैकी तुमच्या परीक्षेमध्ये नक्कीच प्रश्न दिसतील. आणि त्याच व्हिडिओप्रमाणे आपण तुमच्यासाठी एक 1000 वन लाइनर प्रश्नांची PDF बनवलेली आहे. त्यामध्ये आपण सर्व GK cover केलेला आहे. त्यामध्ये फुल डिटेलमध्ये GK म्हणजे जगातील पहिले, भारतातील पहिले शोध, जनक, उपकरणे, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, सायन्स सर्वच टॉपिक आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत. ते PDF जर तुम्ही घेतली तर तुम्हाला त्याचा परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. त्या PDF मधलेच तुम्हाला प्रश्न तुमच्या एक्झाममध्ये दिसतील. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर 9823931827 या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल नाही करायचा. आणि त्यासाठी आम्ही एकदम माफक फीज ठेवलेली आहे, फक्त 49 रुपये त्यासाठी फीज आहे. 49 मध्ये तुमच्या एक्झाम ओरिएंटेड तयारी होणार आहे. ओके, त्या फक्त एका PDF मध्ये. त्यामुळे लगेच ती PDF घ्या. त्यासाठी तुम्हाला याच नंबरवर मेसेज करायचे आणि याच नंबरवर पेमेंट करायचे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. Select the most appropriate synonym of the given word. Okay, synonym समानार्थी शब्द सांगायचा आहे. ओके, कॅलॅमिटी. कॅलॅमिटी म्हणजे काय? एक नुकसान, एक मोठं संकट. हा कॅलॅमिटीला योग्य अर्थ आहे संकट, एक मोठं असं संकट, नुकसान, भयंकर संकट म्हणजे कॅलॅमिटी. ओके, मग त्याला काय? मिरॅकल, वंडर. पहा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, डिझास्टर. डिझास्टर काय तर एखादी मोठी आपत्ती, संकट, प्रलय, गंभीर नुकसान, म्हणजे खूप मोठं नुकसान करणारी घटना असते. म्हणजेच जर तुम्हाला सांगायचं झालं तर काय उदाहरण आहे? The flood was a great calamity for the villagers. म्हणजेच काय तर पूर गावकऱ्यांसाठी एक मोठी आपत्ती होती. ओके, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, डिझास्टर. आता ते तीन पर्याय प्रश्नाशी निगडीत नाही, तरी पण मी तुम्हाला सांगतो. मिरॅकल म्हणजे काय असतंय तर मिरॅकल म्हणजे असतो चमत्कार. ओके, वंडर, वंडर म्हणजे वंडरफुल, बरोबर, वंडरफुल म्हणजेच काय? आश्चर्य, विस्मयकारक. आणि हर्डल, हर्डल म्हणजे काय? हर्डल रनिंग तुम्हाला माहिती आहे. हर्डल म्हणजे अडथळा, हर्डल म्हणजे अडथळा, ही एक अडचण असते. ओके, मग क्लिअर आहे इथे. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, select the option that can be used as one word substitute for the given group of words. याला देखील वन वर्ड सबस्टिट्यूट सांगायचं आहे. Study of heavenly bodies, study of heavenly bodies. Okay, म्हणजे काय सांगायचंय तर खगोलीय वस्तूंचा अभ्यास करण्यास वापरला जाणारा एक शब्द, खगोलीय वस्तूंचा अभ्यास करण्यास वापरला जाणारा एक शब्द म्हणजेच काय आहे यामध्ये तर तो आहे ॲस्ट्रॉनॉमी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, ॲस्ट्रॉनॉमी, बरोबर. स्टडी ऑफ हेवनली बॉडीज म्हणजेच आकाशातील ग्रह, तारे, उपग्रह वगैरे यांचा जो अभ्यास असतो त्यालाच म्हणतात ॲस्ट्रॉनॉमी. ओके, आता ऑप्शनमध्ये देखील पाहूया. ऑर्निथॉलॉजी, ऑर्निथॉलॉजी म्हणजेच स्टडी ऑफ बर्ड्स म्हणजेच पक्ष्यांचा अभ्यास म्हणजेच ऑर्निथॉलॉजी. त्यानंतर ऑस्ट्रोलॉजी तर आपणा सर्वांनाच माहीत आहे, बरेच जण ऑस्ट्रोलॉजीवर चालतात, ऑस्ट्रोलॉजी सारखे चेक करत असतात. ओके, म्हणजेच काय आहे? ज्योतिषशास्त्र, ज्योतिषशास्त्र ज्यात ग्रहांची स्थिती पाहून भविष्य सांगितलं जातं. ओके, त्यानंतर ॲस्ट्रॉनॉमी पाहिलं आपण. अँथ्रोपॉलॉजी, कालच्या मागचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये आपण पाहिले अँथ्रोपॉलॉजी म्हणजे मानव जातीचा अभ्यास म्हणजेच अँथ्रोपॉलॉजी, डिटेल पाहिलेला आहे. ओके, त्यानंतर जिओलॉजी. जिओलॉजी म्हणजे आपल्या पृथ्वीचा अभ्यास. ओके, जिओलॉजी म्हणजेच पृथ्वीचा अभ्यास. ओके, जमिनीचा थर, खनिज इत्यादींबद्दलचा अभ्यास म्हणजेच जिओलॉजी असतो. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. Select the most appropriate antonym of the given word. Okay, विरुद्धार्थी शब्द पाहिजे सांगायचा. फेवर, फेवर म्हणजेच काय तर मदत, फेवर म्हणजेच मिळवणे आपण पाठिंबा. ओके, आपल्या फेवरमध्ये आणणे म्हणजे अनुकूलता निर्माण करणे. मग फेवरचा विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे तर चूज. चूज म्हणजे काय, म्हणजे फेवर म्हणजे एक लक्षात घ्या, समर्थन दर्शवणे, समर्थन मिळवणे. ओके, मग चूज काय आहे, चूज म्हणजे काय, निवडणे, बरोबर. चूज म्हणजे आहे निवडणे. प्रेज म्हणजे काय आहे, प्रेज, प्रेज म्हणजे काय आहे, स्तुती करणे. प्रेज म्हणजे स्तुती करणे. मग चूज पण नाही बरोबर, प्रेज पण नाही. अप्रूव्ह, अप्रूव्ह म्हणजे काय तर अप्रूव्ह म्हणजे मान्यता देणे, बरोबर. अप्रूव्ह म्हणजे मान्यता देणे. मग हा देखील इथं बरोबर होत नाही. ऑपोज, ऑपोज, ऑपोज म्हणजे विरोध करणे, बरोबर. ऑपोज म्हणजे विरोध करणे. ओके, म्हणजेच काय तर समर्थन न दाखवणे म्हणजेच विरोध करणे. म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फेवरच्या विरुद्ध आहे अपोज. ओके, त्यानंतर एक्सेप्ट, एक्सेप्ट म्हणजे काय तर एक्सेप्ट म्हणजे स्वीकारणे. ओके, हे देखील फेवरशी संबंधित आहे. ओके, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 ऑपोज. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, select the most appropriate synonym of the given word. Okay, आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे, बरोबर. दिलेल्या शब्दाचा समानार्थी. ओके, दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द निवडायचा आहे. तर तो कोणता आहे शब्द, सीज. सीज म्हणजे जप्त करणे. ट्रॅफिक पोलीस हवालदार गाडी जप्त करतात, बरोबर. जप्त करणे, सीज म्हणजे जप्त करणे. मग आता पहा ऑप्शनमध्ये सीज म्हणजे काहीतरी झपाट्याने पकडणे किंवा ताब्यात घेणे. ओके, मग आता ऑप्शनमध्ये पहा फ्री, फ्री मध्ये काय तर मुक्त करणे, फ्री म्हणजे मुक्त करणे. ओके, याचा विरुद्ध आहे, विरुद्ध अर्थ आहे. ओके, रिजेक्ट म्हणजे काय तर नाकारणे, विरुद्ध, रिजेक्ट म्हणजे नाकारणे. ओके, यात काय अर्थ भिन्न आहे. गिव म्हणजे काय, गिव म्हणजे देणे. ओके, सीजचा विरुद्ध आहे हा देखील. ग्रॅब म्हणजे काय तर ग्रॅब म्हणजे पकडणे, बरोबर. पहा ग्रॅब म्हणजे पकडणे आणि सीज म्हणजे जप्त करणे, म्हणजे समानार्थी बनतोय, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 ग्रॅब. ओके, आणि कॉन्फिस्केट, कॉन्फिस्केट म्हणजे अधिकाराने जप्त करणे. ओके, अधिकाराने जप्त करणे.
हेही सीजला पर्याय असू शकतो, हे लक्षात ठेवा, पण चारच पर्याय होते, हा मी एक्स्ट्रा तुम्हाला दिलेला आहे. ओके, पण इथे आपण ग्रॅब पकडूया, हे देखील बरोबर आहे. ओके, तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. आर्टिकल्स आहेत, article a and the. Okay, dash dash children were playing near dash dash river when one of them lost his balance and fell. चार पर्याय आहेत तुमच्याजवळ, चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट करायचा आहे. ओके, त्यानंतर तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पाहूया. पहा, अँटोनिम आहे, विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे ॲलिनेटचा. Select the most appropriate antonym of the word alienate. आत्ताच पाहिलेला प्रश्न आहे, फुल डिटेल अनालिसिस केलेला आहे. चार पर्याय आहेत तुमच्याजवळ, चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक भरती 2025 वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक भरती 2025 मध्ये जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदावर फोकस करून शिपाई पदासंबंधीचे जे महत्त्वाचे इंग्रजी व्याकरण, English Grammar चे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते महत्त्वाचे प्रश्न आपण इथे अभ्यासलेले आहेत. आणि हे सर्व प्रश्न आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत, मागील झालेल्या प्रश्नपत्रिकांच्या पेपरमधून घेतलेले आहेत. IBPS पॅटर्ननुसार हे सर्व प्रश्न घेतलेले आहेत, जे IBPSनी मागील विविध परीक्षांमध्ये English Grammar, इंग्रजी व्याकरणाचे प्रश्न विचारलेले आहेत ते सर्व प्रश्न, ते सर्व PYQ आपण इथे घेतलेले आहेत. त्यामुळे या व्हिडिओमधील प्रश्न तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच दिसणार आहेत. तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसतील. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.